स्वागत आहे. आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी हजारो वारकऱ्यांसमवेत अ, पंढरपूरकडे प पुण्यातून पंढरपूरकडे प्रस्थान झालेले आहेत. यावेळी प महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे हे द दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी प पालखीला मार्गस्थ करण्यासाठी भवानीपेठ ते भैरोबा नाला या ठिकाणी जात असतात. त्याबद्दल फक्त आपण दादांची दोन मिनटं प्रतिक्रिया घेऊ.
गेल्या अनेक वर्षापासूनची जी आमच्या मातंग समाजाची परंपरा आहे, आज मेळा दि दिंडी दिंडीच्या समोर आमच्या पूर्वजांनी पहिल्यापासून ह्या ठिकाणी पालखीच्या वेळेला दिंडी काढलेली आहे आणि या दिंडीमध्ये सर्व आमच्या आया बहिणी कार्यकर्ते एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने माऊलीचं आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराजाचं ह्या ठिकाणी भजन बोलून आनंद लुटतात. आणि या पावळ्या या पालखी सोहळ्याची अत्यंत म्हणजे भव्य दिव्य सोहळ्यामध्ये सामील होऊन मनभावे त्या ठिकाणी माऊलीचं नाव घेऊन त्या ठिकाणी आमचा सोहळा संपन्न होतो. आणि अत्यंत आनंदाने पावसामध्ये चिंब भिजून किंवा कोणत्याही ह्याची अपेक्षा न करता आमचे सर्व कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वारकरी संप्रदायाची भक्ती करतात, त्यांची सेवा करतात आणि ह्या सेवेमध्ये आम्हाला फार मोठा आनंद मिळतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत अ, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अविनाश भाऊ बागवे आहेत, त्यांची पण आपण दोन मिनटं प्रतिक्रिया घेऊ.
रामकृष्ण हरी माऊली. वास्तविक पाहता आमचे आजोबा पहिले दिंडीमध्ये यायचे, त्यानंतर दादांनी अनेक वर्ष या ठिकाणी काशीवाडीतल्या लोकांना एकत्र करून ही दिंडीचं काम पुरं चालू केलं. आम्ही या ठिकाणी गेले अनेक वर्ष, वीस बावीस वर्ष मी या ठिकाणी करतोय, माझी मुलं आहे, म्हणजे सातत्याने पिढ्याने पिढ्या हा वारसा त्या ठिकाणी आम्ही हा सांस्कृतिक संस्कृतीचा वारसा हा पुढे नेतोय. याच्या मागचा हेतू हाच आहे की आपल्या संतांनी दिलेली परंपरा आहे ती आपण पुढे चालवत ठेवली पाहिजे आणि माऊलींच्या चरणी आपण या ठिकाणी वारीमध्ये समावेश झाल्यानंतर एक स्फूर्ती निर्माण होती, ज्याच्या माध्यमातून पूर्ण वर्षभर आपल्याला काम करायला ऊर्जा निर्माण होती. आणि माऊलींच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की या राज्यावरचं संकट, बळीराजावरचं संकट दूर व्हावं, आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सुखसमृद्धी प्राप्त होईल, ही आम्ही माऊलींचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी माऊली.
भाऊ, अ, तरुणांना आपण काय संदेश द्याल वारीच्या संदर्भात?
वास्तविक पाहता आज जर आपण काही बघितलं, काही वर्षात पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यसनाचं प्रमाण वाढले, ड्रग्ज आणि हे मोठ्या प्रमाणात युवकांना आकर्षित करतात. पण युवकांनी आध्यात्मिकचा कास धरला तर त्या ठिकाणी त्यांचे अनेक प्रश्न सुटतील आणि व्यसनापासून ते मुक्त होतील, अशी या ठिकाणी आमची आमची आमचं मान्य आहे. कारण आध्यात्मिकच्या माध्यमातून युवकांना जीवनाकडे बघण्याचा एक चांगला त्या ठिकाणी मार्ग दिसतो, असं त्या ठिकाणी आमचं त्या ठिकाणी मत आहे.
धन्यवाद. आपण पाहत आहात पुणे भवानीपेठ ते काशेवाडी या ठिकाणाहून भैरोबा नाला यापर्यंत रमेशदादा बागवे व अविनाश भाऊ बागवे यांनी अनेक वर्षापासून अ, प- पालखीला मार्गस्थ करण्यासाठी या दिंडीचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.